नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. नितीन बानगुडे पाटील व्याख्याते, प्रसिद्ध व्याख्याते. मागच्या दहा वर्षापूर्वी नितीन बानगुडे पाटलांचा एक भाषणाचा भाग, व्याख्यानाचा भाग प्रचंड प्रमाणामध्ये सोशल मीडियावर व्हायरल होत होता. ते भाषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधलं होतं आणि त्या काळामध्ये काय प्रसंग घडत होते, कशा प्रकारे महिलांची सुरक्षा केली जायची, कशा प्रकारे महिला सुरक्षित राहायच्या याबद्दल सांगितलं जात होतं. आणि याच भाषणाच्या दरम्यान एक प्रसंग नितीन बानगुडे सांगत असतात. एक मुलगी असती, तिच्यावर अत्याचार करण्यासाठी कुणी तिच्या मागे लागलेलं असतं. ती मुलगी धावत पळत धावत पळत जात असते. तिला एका घराच्या खिडकीच्या सांदीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि ती त्या घरामध्ये प्रवेश करते. त्या घरामध्ये सदरील व्यक्ती एकटाच होता, मात्र ती मुलगी विश्वासानं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि इथं आपली सुरक्षा होऊ शकते म्हणून ती घरामध्ये जाते, तिची सुरक्षा होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो असणाऱ्या घरामध्ये मी सुरक्षित आहे असं तिला वाटलं आणि तिने त्या घरामध्ये प्रवेश केला. तो प्रसंग फार मोठा आहे, या ठिकाणी सांगायचं काही कारण नाही. मला इतकंच सांगायचं या प्रसंगाच्या माध्यमातून की एक मुलगी जिथं आपली सुरक्षा आहे त्या घरामध्ये जाते आणि तिची सुरक्षा त्या ठिकाणी होते. एखादा नेता, एखादा चांगला पुढारी ज्याच्या घरामध्ये महिलांनी जावं की नाही असं आता वाटायला लागलेलं आहे. एक नेता आहे आणि त्या नेत्याचा मुलगा आहे. एक तरुणी आणि त्या तरु तरुणीवर तब्बल तीन वर्षांपासून अत्याचार होतोय. शिंदे गटाचे समन्वयक असलेले वैजनाथ वाघमारे यांचा मुलगा अनिकेत वाघमारे याने परभणीतील सत्तावीस वर्षीय तरुणीवर दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत तब्बल तीन वर्ष वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यावर लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार केलेला आहे. त्याच्यावर परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये पूर्वीचा तीनशे शहात्तर आणि आत्ताचं चौसष्ट टू एम यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टी अत्यंत धक्कादायक आहेत. वैजनाथ वाघमारे हे शिंदे गटाचे समन्वयक आहेत आणि याचाच आधार घेऊन सदरील मुलगा मुलीच्या म्हणजे पीडित मुलीच्या कुटुंबियांना आजपर्यंत धमकावतो आहे. तीन वर्षापासून सदरील अनिकेत वैजनाथ वाघमारे हा सदरील मुलीचं शोषण करत होता. मागच्या नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सदरील मुलीनं याच्या विरोधात म्हणजेच अनिकेत वाघमारेच्या विरोधामध्ये नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आणि त्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील अनिकेत वाघमारे हा सदरील पीडित मुलीच्या मैत्रिणीच्या बॉयफ्रेंडसोबत भेटण्यासाठी आला आणि दोघांची एकत्र ओळख झाली. ओळख झाल्यानंतर मैत्रीत रूपांतर झालं आणि मैत्रीचं रूपांतर थेट प्रेमात झालं आणि प्रेमानंतर एकमेकांशी शरीर संबंध आणि त्या शरीर संबंधामधून मी तुझ्याशी लग्न करेल अशा प्रकारचं आमिष.
आणि अनिकेत वाघमारेनं दिलं, मात्र ते आमिष दाखवून तो सदरील मुलीचं शोषण करून आता चक्क बाहेर पडलेला आहे, दुसऱ्या मुलीसोबत लग्न करण्यासाठी तयार झालेला आहे. एवढंच नाही तर सदरील मुलीला आता त्याने धमकी दिलेली आहे, मी तुझ्यावर अतिप्रसंग केलेला आहे किंवा मग अत्याचार केलेला आहे, तुला लग्नाचा आमिष दाखवलेला आहे, याबद्दल जर कोणाला काही सांगितलंस तर तुला जिवंत सोडणार नाही, तुझ्या वडिलांना तुझ्या कुटुंबियांना जिवंत सोडणार नाही, अशा प्रकारची धमकी तिला दिल्यानंतर तिने सगळा प्रकार आई, तिचे भाऊजी यांना सांगितला आणि त्यानंतर त्यांनी पोलिसात धाव घेऊन सदरील व्यक्तीच्या विरोधामध्ये म्हणजेच अनिकेत वाघमारेच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली आहे. तीनशे शहात्तरनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. या सगळ्या गोष्टी अत्यंत धक्कादायक आहेत. म्हणूनच मी सुरुवातीचा प्रसंग सांगितला की एक मुलगी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो घरामध्ये लावलेला आहे म्हणून आपली इथं सुरक्षा आहे आणि ती घरात गेली. एखादा नेता पुढारी त्याच्या घरासमोरून प्रसंग घडत असताना एखादी मुलगी पुढे पळते, मागून नराधम मागे पळतायत आणि वाचायचं कुठं सुरक्षा आहे असं पाहून एखाद्या नेत्याच्या घरामध्ये जाण्याचा प्रयत्न तिने केला. कदाचित ती भविष्यामध्ये असं जर घडत राहिलं, नेत्यांची मुलं, नेत्यांचे कार्यकर्ते, स्वतः नेते अशा प्रकारे महिलांची मुलींची अब्रू वेशीला टांगणार असतील, त्यांचे लखतरे तोडणार असतील, तर कुठली मुलगी एखाद्या नेत्याच्या घरामध्ये आपण सुरक्षित राहू म्हणून त्याच्या घरात जाईल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. वैजनाथ वाघमारे यांचा मुलगा अनिकेत वाघमारे याचे आणि सदरील मुलीचे प्रेमसंबंध आहेत हे त्यांच्या कुटुंबियांना सर्वांना माहिती आहे. त्याने अशा प्रकारचे तिच्यासोबत चाळे केलेत, अत्याचार केला आहे हेही सगळं माहिती असताना पुन्हा एका लातूरच्या मुलीसोबत अनिकेत वाघमारेचा विवाह लावून देण्याचं काम त्या ठिकाणी वैजनाथ वाघमारे आणि त्यांच्या पत्नी असलेल्या या दोघांनी हे सगळं कार्यक्रम उरकलेला आहे आणि त्या साखरपुड्याचे फोटो मराठी महाराष्ट्राच्या हाती लागलेले आहेत. एका सत्तावीस वर्षीय मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करून पुन्हा एकदा अनिकेत वाघमारेच्या गळ्यामध्ये पुन्हा एकदा एक निरापराध मुलगी घालून द्यायची आहे, तिचंही आयुष्य उद्ध्वस्त करायचं आहे, हा मनसुबा वैजनाथ वाघमारेंचा आहे. पक्षाचे पद, प्रतिष्ठा, पैसा वापरून गोरगरीब लोकांचं शोषण करायचं या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये केल्या जात आहेत का असा सवाल उपस्थित झाला आहे. एकीकडे मात्र महायुतीचं लाडकी बहीण योजनेचं धोरण आहे, तर दुसरीकडे त्याच लाडक्या बहिणींचं शोषण करायचं हे नेत्यांच्या मुलांकडून, नराधम मुलांकडून वारंवार सुरू आहे. एक ना अनेक घटना महाराष्ट्रासह देशभरामध्ये आपण घडलेल्या पाहतोय आणि सगळे कार्यकर्ते नेते हे नेत्यांच्या जवळचे निघतात, कुणी कुणी तर नेतेच निघतायत, हेच महिलांचं शोषण करतायत. एकीकडे लाडकी बहीण योजना आणायची, त्यांना काहीतरी पैसे द्यायचे आणि त्याच लाडक्या बहिणींचं शोषण करायचं, पुन्हा त्यांच्या विरोधामध्ये कारवाया करायच्या, या सगळ्या गोष्टी अशाच प्रकारचे हे धोरणं आहेत का हा सगळ्यात मोठा सवाल आहे. वैजनाथ वाघमारे हे शिंदे गटाचे समन्वयक आहेत, राज्य समन्वयक आहेत आणि त्यांच्या मुलानं ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसतील संपर्क प्रमुखाला माहीत नसतील, कदाचित असतीलही, आणि असून जर काहीच कुठल्याच प्रकारची कारवाई केली जात नसेल, पुन्हा एकदा एका निरपराध मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी त्याला मोकाट सोडलं जाणार असेल तर अत्यंत निंदनीय आणि धक्कादायक आहे. येणाऱ्या काळामध्ये मराठी महाराष्ट्र या प्रकरणाकडे बारकाईने लक्ष ठेवून असेल. वैजनाथ वाघमारे, अनिकेत वाघमारे आणि यांच्यावर पक्षाकडून काय कारवाई केली जाते हे सुद्धा पाहिलं जाईल. या प्रकरणामध्ये काय घडामोडी घडतायत हे मराठी महाराष्ट्र बारकाई लक्ष ठेवून मराठी महाराष्ट्र प्रेक्षकांपर्यंत नक्की पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. खूप खूप धन्यवाद.